मम्मीने लावले काजळ. अगं काय नाही, तोंड पण नाही धुतलं. काय काय म्हणलं नुसतं मनीषाच्या अंगाची साडी लय भारी दिसती, ही साडी लय डार्क दिसती. मी बघितलं, साडी आवडती मला ही, पण लय डार्क साडी दिसती. तर साधा मेकअप तरी करून बघावं म्हणलं.
बरं झालं तुमच्या जावा जावानी.
जम आणते मला दे की थोडंसं काजळ. हे नको बाई लावायला, आपल्या अगोदरच लावले. तर म्हणजे
आधीच बोलवले काय लग्न झालं.
माझी साडी घातली माझी.
मैत्रिणींना बघावं साडीचा लुक कसा दिसतोय फक्त सांग. बघा घातली, पदर तर किती लांब आहे हे बघा, कशी दिसते ताई साडी बघा.
एवढ्या उचनीच आमच्या पल्लू, एवढ्या आमच्या उंच पल्लवीला जर अशी साडी बसत काय ग बाई, तुझं लगेचच घालून आली, निसून आलीस, तिला लय आवड.
माझी हाईट किती आहे बघा. बघा किती साधी सिंपल घातली तरी पण. ताईंना म्हणलं 5च मिनिटं थांबा, ब्लाऊज तर हा वेगळा आहे, ब्लाऊज तर हा वेगळाच आहे.
चल बरं बाहेर, चल बरं बाहेर.
अहो छान दिसते ना मी?
आमच्यात असं असतं.
तशी अशी घेऊ नको तू, अशी साईडला सोडा इतका छान होता.
पदर घे बरं. हा तसा घे की पदर, पदर घे की.
हा तसा लय भारी दिसतो.
हा थोडासा घे बरं.
कसा पदर मागण्या साडीवर गेली का?
चला, रात्री प्रत्यक्षाने घडी मोडली, आता आमच्या पलूनी मोडली. खूप लांबरून साडी.
कशी दिसते बघा.
चला.
नाही कुठे चाललो आम्ही? कुठे नाही चालले सध्या तरी, मी इथंच आहे.
सँडल घाला की व.
फक्त मी लुक बघते साडीचा कसा आहे. ती सँडल लय उंच दिसेल. मी माझा आहे समजा माझा सँडल आहे. आता ह्याच्या आपण गाणं बनवायला पाहिजे होतं का? ती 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 तिकट तिकट माझंच घेऊन ये समोसा घर ना पण.
इकडे ये ना, अशी मला दाखव की कशी दिसते ती. पल्लवी सूत कस काय ग?
साडीचं सूत लय छान आहे.
आमच्या पल्लवीला ताईसाहेब लय आवडली बरं का हो साडी.
बघा कशी दिसते,
आणि ऑनलाईन साड्या आतून अशा व्यवस्थित नसते ते, पण ही बघा आतून पण त्याचे डिझाईन वगैरे कशी आहे.
मस्त आहे का नाही?
पदर दाखवते तुम्हाला दिवसा उजेडामध्ये. नाही तर आपण शक्यतो फसलो जातो, पण इथं ह्या ताईसाहेब नाहीत फसवत.
तसं नाही पदर. हे बघा, आम्ही फक्त घालून बघितली सहज, मेकअप तर काहीच नाही केलेला, एकदम साधा सिंपल पावडर लावली, दुसरं काहीच नाही अजून.
येस.
मेकअप केला तर मग लय साडी छान दिसन.
हां.